नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण उपवासाचे डोसे ही रेसिपी बघणार आहोत. या ठिकाणी मी एक वाटी भरून बगर घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक छोटी वाटी भरून आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे. आणि आता यामध्ये शेंगदाण्याचा बिलकुलही वापर आपण करणार नाही. तर चला आता आपण या ठिकाणी याचं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता शेंगदाण्याने भरपूर जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे यामध्ये आपण शेंगदाणे बिलकुल वापरणार नाही व ज्यांना त्रास आहे त्यांच्यासाठी ही खूप छान रेसिपी आहे. आता या ठिकाणी मी आता हे 3 बटाटे घेतले आहे, हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर चला आता हे बटाटे आपण उकडायला ठेवूया, तोपर्यंत आपण भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ तयार करून घेऊया. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता याचं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. चला आता आपण याचं पीठ तयार करून घेऊया. आता याचं आपण पीठ तयार करून घेत आहोत. तर बघा आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला थोडंसं रव्यासारखंच ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. तर चला आता आपण हे पीठ एका बाऊलमध्ये काढून घेऊया. आता हे पीठ आपण एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचा भरून दही टाकायचं आहे. एक चमचा दही त्यामध्ये ॲड केलेला आहे आणि हे भिजेल एवढंच पाणी आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. फक्त पीठ भिजेल एवढंच पाणी. आता मी या ठिकाणी एक वाटीभर पाणी वापरलेलं आहे, लागलेलं आहे मला. आता हे सर्व पीठ आपण दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. चला आता आपण हे दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि चला आता हे दह्यात मिक्स केलेलं आहे. बघा अशा पद्धतीने असं थोडंसं दाटसर घट्ट असं हे भिजवायचं आहे. आणि आता याच्यावर झाकण ठेवूया आपण आणि 2 तासासाठी बाजूला ठेवून देऊया. आता हे पीठ आपण 2 तास बाजूला ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचा ठेचा बनवून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी 10-12 हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि काड्यासहित मी कोथिंबीर यामध्ये वापरणार आहे. आता याचा आपण ठेचा बनवून घेऊया. चला तर मग आता यामध्ये हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचा आपण ठेचा बनवणार आहोत.
आणि आता याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे आपण, घेत आहोत आपण आता. आणि आता हे पीठ पण आपलं भिजलेलं आहे. आता हे पीठ मी अगोदरच भिजून ठेवलेलं होतं. आता हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे पीठ पुन्हा एकदा बारीक करून घेऊया. आता चला आपण हे पीठ बारीक करून घेऊया. आणि चला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे आता बारीक करून घेऊया. आता ह्याची आपल्याला अगदी फाईन अशी पेस्ट बनवायची आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आणि यामध्ये आपल्याला मी एक चमचा भरून जे आपण पेस्ट तयार केलेली आहे मिरची आणि कोथिंबीरीची ती टाकून घ्यायची आहे. यामध्ये फक्त मिरची आणि कोथिंबीरच वापरायची, कारण आपण हे उपवासासाठी तयार करत आहोत. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे. आता हे आपले बटाटे पण उकडलेले आहेत. आता हे बटाटे आपण स्मॅश करून घेऊया आणि त्याची आपल्याला उपवासाची भाजी तयार करायची आहे. चला तर मग आपण आता हे स्मॅश करून घेऊया हाताने आणि त्याची भाजी तयार करूया. आता भाजीसाठी मी गॅसवर एक छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक चमचा गाईचं तूप टाकलेलं आहे. आता हे मी घरी तयार केलेलं तूप आहे. आणि आता यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. ते तूप थोडं गरम झालं की यामध्ये जिरे टाकून घेऊया. आणि आता जिरे तडतडले की त्यामध्ये आपल्याला एक चमचाभर जी पेस्ट तयार केलेली आहे ती पेस्ट आपण टाकून घेऊया, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करायचं. आणि आता यामध्ये ते बटाटे टाकून आपण भाजी तयार करून घेऊया. आणि आता आपलं हे पीठ पण तयार झालेलं आहे. आता यामध्ये मिक्सरमधून काढल्यानंतर एका बाउलमध्ये मी यामध्ये अर्धा चमचा इनो टाकून घेतलेला आहे. बघा, इनो टाकल्यामुळं ते अगदी कुरकुरीत असे याचे डोसे तयार होतात. चला आता गॅसवर मी एक नॉनस्टिक तवा ठेवलेला आहे, त्याला आपण तूप लावून घेऊया आणि त्याच्यावर आपण बॅटर टाकून डोसा पसरून घेऊया. आता हे तवा गरम झालेला आहे आणि आता याच्यावर आपण बॅटर टाकून डोसा तयार करून घेणार आहोत. तर बघा, आता याच्यावर बॅटर टाकलेला आहे आणि आता हा चमच्याने मी तो पसरून घेत आहे. अगदी असे कुरकुरीत याचे डोसे तयार होतात आणि खाण्यासाठी सुद्धा अगदी एकदम कुरकुरीत असे टेस्टी याचे डोसे लागतात. आपण याच्यात शेंगदाणा बिलकुल वापरलेला नाही आहे.
आणि आता हे आपण थोड्या वेळ कडक झाला खालून की तो पलटून घेऊया आपण आता. आता हा डोसा आपला एकदम खरपूस झालेला आहे. आता तो उलटा करून घेतलेला आहे. आता खालून सुद्धा आपण तो शेकून घेणार आहोत. आणि आता पुन्हा एकदा तो आता आपण खालच्या साईडनी त्याला आता आपल्याला शेकल्यानंतर त्याला आपण भाजी लावून घेणार आहोत. आपण जे उपवास आहेत आता परत तो उलटा करून घेतलेला आहे आणि आता त्याला आपण भाजी लावून घेऊया बटाट्याची आणि तो फोल्ड करून घेऊया आता. आता ही उपवासाची भाजी आपण त्याच्यावर पसरवलेली आहे आणि आता तो फोल्ड करून अगदी कडक टेस्टी असा हा डोसा तयार होतो. आता हा डोसा आपला रेडी झालेला आहे. तो सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व केलेला आहे आणि त्याच्यासोबत मी शेंगादाण्याची चटणी केलेली आहे बघा. लाल मिरची वापरून याची शेंगादाणा आणि मीठ जिरे टाकून चटणी केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.